तर रामकृष्ण हरी मित्रांनो आणि श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी सकाळपासूनच करतोय आणि आज गणपती जाणार. अं, मनापासून तर दुःख तर वाटतंच खूप, पण आज काय करणार, गणपती जाणार. गणपतीचे व्हिडिओ पण तुम्हाला येतीलच, जेवढे माझ्याकडून शक्य होईल तेवढे मी अपडेट तुम्हाला देत राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता गणपती जायला चार पाच वाजता गणपती काढणार आहे आम्ही. आणि त्याच्या अगोदर पोरांनी ठरवलं की आपण क्रिकेट खेळायचं. तर क्रिकेट
माझ्या मोबाईलच्या ह्याच्यातच होता. दिसा नाही मला. आठवण घे पाऊस आल्यावर. ए ट्रायल घे. पहिला बॉल लागवलेला आहे. त्याला दा- त्या दादा हे करून गेला बाबा त्याच्यावर. पहिल्या बॉल आउट झालं.
ब्लॉगमध्ये येणार आहे. हा? ब्लॉगमध्ये येणार आहे? अरे दाखव.
अरे बाबा, बॉल. टाक, बॉल टाक.
काय बोलते?
हा, टाक, बॉल टाक.
तेरा नको. आई हुई गाईस.
चप्पल काढ, चप्पल कुठं घाला नाही.
मोरया. अरे संघ नाही ना, संघ नाही ना.
अभिनंदन. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. श्री काळामादेवी नवतरुण मंडळ जांभूळ वर्षी गल्ली यांच्याकडून.
थांब जरा,
एक एक जणाला एक दिले की झालं.
असा व्हिडिओ व्हिडिओ बन.
एक जणाला एक दिले की झालं. हे प्रसाद थोडा पाहिजे.
हम्म. अण्णा जरासं साईड द्या.
एक मिनिट बाळा, एकच मिनिट सोन्या माझ्या.
लावीन तुझ्या बोथ्याला.
नाही गुलाल नाही. कपडे काय वापस बसालो, चला आंघोळ करायला लाव.
करणार आहे की तो मोहन, त्यासाठीच ते त्याने घेतलंय. ए ये रे.
मोरया. भिजू दे आता, काय एवढं त्यात तवा.
जाऊ द्या, वरता वरता जा. ए बारकी बोला ना जाय ना कटकाल तिला.
आता वात- वातुडी लागल्या ऐकणार
ऐकत नाही.
तो बुडणार बुडणार तो.
ते जाणार पाकात.
अरे
खाली पडतंय ना तो.
गेला शिवा, गेला शिवा गेला.
पवा येतं का? काय वरदान
ए चिमण्या, ए चिमण्या. गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही थेट जोतिबा डोंगरावरती आलोय आणि पाहू शकता तुम्ही फोटोग्राफी चालली आहे किती त्या. असायचं काय त्यात? हे बघा शिवशंभो, शिवाजी कोठारी, इकडे भीमराव कोठारी, हा झेंडाबाद.
हात वरती करून उलटाव करा.
वेदांत कोठारी.
झाली का तुमची फोटोग्राफी?
माचो.
ए माचो, अमल माचो, बडे आराम से. अमल माचो, बडे आराम से.
आता काहीतरी शाहपुरी शाहपुरी इकडे तर काय तर नाव काढी मग.
सोनार आहे बघा हा, भरपूर पैसा आहे याच्याकडे. या जायचं पण आमचं तिकीट काढले, आम्ही फक्त एन्जॉय करायला आलोय फक्त. आता नाश्ता पण हाच देणार आहे आम्हाला
कोण तिच्यावर धर की.
शिवाजी कोठारी.
अरे इथलं बाळा फोटो काढलास की.
हे बघा शिवाजी कोठारी
आमचे भावी भावी कोण सरपंच,
हा शिवाजी कोठारी सरपंच,
सरपंच, गावचे सरपंच.
गावचे सरपंच.
भावी सरपंच शेटजी, शिवाजी कोठारी जिंदाबाद, शिवाजी कोठारी जिंदाबाद, भावी सरपंच.
हात वरती करा एकदा असा असा हात वरती करा ना.
हम्म, चला. हे बघा, हे आमचे बागल झाले पागल, आणि हे आमचे ड्रायव्हर.
आलेले आहे.
आणि दुसरी गोष्ट थांबा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजी कोठारी यांनी आम्हाला पेढ्याचा बॉक्स दिला, शंभर रुपयाचे पेढे दिले खायला, कारण की आम्ही
शंभर रुपयाचे पेढे दिले होते आपल्या मंडळाला दिल्याबद्दल, मंडळाला दिले.
त्याचा आभारी आहे.
दम लागला, त्याचा आम्ही आभार आहे. एक काम करा, त्याचे पाया पडा, चला पाया पडा, पाया पडा.
पाया पडा, पाया पडा.
हा आभारी आभारी. हे पाया पडा, चला पाया पडा रे. Thank you दादा, आम्हाला प्रसाद खाया दिल्याबद्दल thank you.
Thank you दादा, thank you दादा. तुमचे उपकार आम्ही कुठे फेडू शकत नाही.
तुमचे उपकार आमच्यावरती राहतील. या जायचा खर्च साहेबांनी आम्हाला केला आहे. पाचशे रुपयाचं डिझेल टाकले, पाचशे रुपयाचं शंभर रुपयाचं आम्हाला खायला दिले आणि आता आम्ही घरी निघालोय.
मंडळाला शंभर रुपयाचे पेढे देऊन तुम्ही सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
आणि कुठं वाटलं काय बघू.
शंभर रुपयाचे भावी सरपंच जांभूरगावचे
आणि तुमचे आभार आमच्याकडून तुमचे आभार मानतो आम्ही. आणि चला आता घरी निघालोय,
पेढे खाऊ आता पहिले.
गुड नाईट.
आता पेढे खातो. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची म्या कुठले?
जय. सोय.
हे बघा धुकं बघा किती पडलंय. हे बघा, हे बघा, पुढचं तर
कुठे गाडी आम्हाला दिसत नाहीये.
दिसते दिसते.
ड्रायव्हरला आमच्या जा दिसतंय का नाही ड्रायव्हरलाच माहिती आहे. आम्हाला काय, आम्ही त्याच्या भरोशावरती आहे.
उद्या ए पुढला ब्लॉक
जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा आम्ही म्हणायचो आम्ही व्यवस्थित पोहोचलो.
ए ए व्हिडिओ जर अपलोड झाला तर समजा
ओके.
हे बंद कर, चल.
आम्ही घरात पोहोचलो.
चौकात चल. दुःख आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही घरी पोहोचलो ना तर समजून जा, म्हणजे हा आम्ही व्हिडिओ टाकला की समजून जायचं की आम्ही व्यवस्थित नीट पोहोचलोय म्हणून
आता मध्ये मध्ये काय काय
आता काच कर
नाही पडला तर म्हणजे समजून जावा.
समजून जावा.
नाही घेऊन जातो आता का का गार लागलं.
बघ
गार लागायला लागलं तिला, गार लागते आता.
आणि आमचा आमचा साडू, आमचा साडू तुम्हाला दाखवतो. आमचा साडू हे बघा, बारक्या कोठारी, हे बघा धोंडीराम कोठारी.
बारक्या कोठारी ए साईडला रे वेदे, साईडला धोंडराव कोठारी.
ह्यांना काय माहिती काय होतं, ह्यांना अचानकपणे थंडी चालू होती ह्यांचा.
ए वेद्यात पण साईडला जरा.
आणि आता जाऊन मटणावरती चाव पण मारणार आहे. नाही म्हणत होते तरी पण हे आले, नाही नाही म्हणत म्हणत हे आले.
नाही सासरवाडी सासरवाडी सासरवाडी.
आणि दुसरी गोष्ट मध्ये त्यांची सासरवाडी पण आहे. जर प्लॅन जर शिवाजी कोठारी यांचा चेंज झाला तर बारक्या कोठारी हे आम्हाला त्यांच्या सासरवाडीमध्ये जेवायला घेऊन जाणार. याने असं आम्हाला आश्वासन दिलं या आश्वासनावरती हे कायम टिकतात की नाही हे तिथे गेल्यावरती आम्हाला समजेल.
अरे हळू मागं डोका आपट गेली.
डोक्याची केस गेली समजून जावा. भाषा अशी आहे आमची गावठी रांगडी कोल्हापूरची भाषा आमची.
रोड रोड काय त्या वरती आलेला असं म्हण की.
आणि ड्रायव्हर साहेबांना विनंती आहे की ड्रायव्हर साहेब गाडी फक्त व्यवस्थित घ्या.
इकडं माझ्या कोल्हापूरला गेला
मागणं असा टान दिशेने टान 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 जातोय आम्ही.
इकडे. काय गाय मुखावर गेलाय. हो ते वर. आहे त्यांना आलं ते नसेल.
बहुतेक आम्ही रस्ता चुकलोय, संध्याकाळची वेळ आहे ना.
नाही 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 सुनील नाही.
नाही चुकलेलो ना?
नाही नाही.
हा
असू दे की टाक असू
कोठारी परिवार.
सर्व आम्ही कोठारी परिवार आलेलो आहे.
ती बघा.
हा, आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे ब्लॉग तुम्ही संध्याकाळी उद्या बघू शकताय. आम्ही मस्तपैकी ब्लॉग बनवला, मस्त एन्जॉय केल्या. मयूर कोठारेचे आम्ही सगळ्यांनी आभार मानले. दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजी कोठारेंना आम्हाला सगळ्यांना नाश्ता दिला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज तो आम्हाला
जेवण जेवण देणार आहे.
पन्नास रुपये पन्नास रुपये.
जेवण जेवण देणार आहे.
जेवण पण देणार आहे असं त्यांना कबूल केले. जर शिवाजी कोठारे आम्हाला जेवण नाही दिलं तर बारक्या कोठारे म्हणलंय की आम्हाला सासरवाडीमध्ये घेऊन जेवण देतो म्हणून.
ज्योतिबाच्या नावा
नाही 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 असं होतच नाही.
आलो आत्ताच हॉटेलच्या बाहेर आले.
तर आम्ही अजून आता ज्योतिबावरनं खाली उतरलोय.
ए ह्याच हॉटेलमध्ये घाला गाडी.
हे ह्या हॉटेलमध्ये घालूया का रे? इथं हॉटेल आहे साईराज हॉटेल
गावरान चिकन आहे तिथे.
आणि गावरान चिकन.
विचारू किती रुपये थाळी. हे चल.
शिवाजी शिवाजी का लागली?
याले.
नाही हो, हॉटेल बघितलं, मयूर म्हणला गाडी जायला घेऊया आणि विचारूया म्हणला किती थाळ्या.
नाही बांबवण्यात आता सुस्त आहे. साठ रुपये का सत्तर रुपये थाळी.
साठ रुपये थाळी आहे ना, चला जाऊया मग.
तिथंच जाऊ चला. साठ रुपये थाळी.
दादा नक्की ना?
का शिवभोजनला जाऊया? दहा रुपयामध्ये पण आता कुठे ले का?
हा
आता कुठं आता नाही.
तीन वाजता बंद, आठ दोन दोन वाजता.
ये घाल आम्ही उडू आम्हाला जवळ गाडीवाला असा आहे ना, डायरेक्ट आलाय आमच्या वरावर चढायला. तर काय दादा एक प्रॉब्लेम झालाय मोठा. बांबवडा आलोय, हॉटेल गेले सगळी माग.
कुठं आहे जात आहे
शिवाजी कोठारे काय आम्हाला जेवण काय दिलेलं नाहीये. बघ आता बांबवड्यातनं आता आम्ही ह्या साईडला निघालो आमच्या
द्वारका देवी आईस्क्रीम
आईस्क्रीम आईस्क्रीम
रोडला. अरे आईस्क्रीम तरी चारली पाहिजे होती तर, पण काय आईस्क्रीम पण चारू शकत नाही आता काय
आईस्क्रीम घ्या की.
मैऱ्याने गाडी थांबविली.
काय. अरे वा, मयूरने गाडी थांबवली.
ते एक कोणतरी उठा, एक कोणतरी उतरा.
जेवण कॅन्सल झाले आणि आता आईस्क्रीम वरती आता गाडी आमची अडकलेली आहे.
कुछ मिठा हो जाय.
आता आईस्क्रीम सगळी खाऊन
झालं, खाऊन झालं.
जेवण जेवण.
झालं, आईस्क्रीम पोट भरलं आमचं, बेकार पण आला आम्हाला छान.
आईस्क्रीम थंड नाही ते मग प्लॅन कॅन्सल.
धाबा गेलं पाठीमाग, आईस्क्रीम गाड्या गेला पाठीमाग, गाडी आमची चालली पुढं पुढं.
आता काय करायचं?
आता वडापाव का भेटणार आहे?
वडापाव नाही.
आणि आता वडापाव भेटणार नाही, काय भेटणार नाही.
वडापावच्या कोपऱ्यात गेला पाठीमाग.
आता काय करायचं आता? शिवाजी कोठारी काय आम्हाला म्हणले बाबा देतो जेवण, पण त्यांनी काय आम्हाला जेवण काय दिलं नाही. जाऊन द्या, घरी जाऊन आम्ही जेवल.
आल्या का गाडीत तेल टाकाय बघा.
घोर निराशा, घोर बाई,
तुषार म्हणत काय चाललंय?
काय हा प्रकार? धाब्यावर काय थांबणार नाही आम्ही, आम्ही डायरेक्ट घरीच जाणार आहे.
तिने तोंड लपवलं.
तर भेटू तुम्हाला घरी गेल्यावरती. घरी काय आहे माहिती का, सगळ्यांना मटणाची हे लागली. आम्ही तर खात नाही मटण, बाकीच्यांना लागले की मटण. आता मटणावर ताव मारणार. आता गणपती गेले ना, श्रावण सगळा संपलाय,
बोलता असं बोलला मी आणि माय बिग ब्रो.
अं, श्रावण संपलाय, आता सगळी मटणावर तुटून पडणार आहेत. मी आणि माझा आमचे हे बंधुराज, मधले बंधुराज भीमराव कोठारी हे खात नाहीत आणि मी खात नाही, कारण आम्ही शुद्ध शाकाहारी आहे.
कधीपासून पण झालाय तू?
बाकी ही सगळी मांसाहारी आहेत.
मार घातलीस? मला वांग.
तर भेटू तुम्हाला घरी गेल्यावरती.
ते पण घातले ना मग.
बाय. चला, ज्योतिबाचा प्लॅन आमचा सक्सेसफुल झाला, अचानकपणे ठरला होता. आणि आता उद्याचा प्लॅन आहे की सगळ्यांना, म्हणजे मयूरचा प्लॅन आहे, अजून काही नक्की नाही आहे, आहे आदमापूरला जायचा. तर आता सगळ्यांकुठनं आम्ही म्हणजे कोण कोण तयार होणार आहेत ते तर त्यांना टक्कल पडल्या.
Support support वेदच आलो.
big support आमचा. म्हणजे साईडला हो.
आधारस्तंभ मंडळाचे आधारस्तंभ.
Support system, support system,
आमचे आधारस्तंभ Shivaji Kothari, Shivaji Kothari.
Support system.
support system.
हा, शिवाजी कोठारी तयार झालेत.
Yes yes.
आता राहिली माझी गोष्ट आणि ह्या दोघांची गोष्ट.
मी येतो, मला कोल्हापूर.
अजून बारके आणि ब- बबले कॅन्सल. तू रे
नाही.
बारक्या, तू गेलीस कधी तिकडे?
पोरगे यशवी लाजतोय बघा गाईज, लाजा लागलाय.
कोण असेल ते बघा.
नाही नाही. बाडवतं कुठलं तरी.
ह्यो बहुतेक नाही येणार आहे. बघू आणि कोणतरी होईल तयार, त्यानंतर बघू मग.
मी याला घेऊन गेले व्हिडिओ करायला. हाय कार्तिक आहे.
तर फायनली आम्ही सुखरूप घरी पोहोचलेलो आहे.
दुकानपासून वाचत वाचत आलो आहे.
वाचत वाचत आलेलो आहे आणि आम्ही आला. तो मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे सध्या. तर ब्लॉग आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, चॅनलला सपोर्ट करा.